ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेसर शिंदेची दुकाने बंद करण्यासाठी धरने आंदोलन व आमरण उपोषण स्वराज्य क्रांती सेना पँथर आर्मीच्या वतीने सांगलीत आंदोलन. बेसरयुक्त शिंदेची दुकाने तातडीने बंद करण्यात यावी या मागणीसाठी स्वराज्य क्रांती सेना पँथर आर्मीच्या वतीने सांगली जिल्हा अधिकारी कार्यालय समोर मागिल 7 दिवसापासून धरने आंदोलन सुरू आहे.

हे पाळले जात नाही सिंधी नसल्यामुळे यामध्ये भेसळ करून विक्री केली जाते या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी आंदोलकांनी मागणी केली नमस्कार माझं नाव सत्वशील धनंजय पाटील स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीचा मी जिल्हा अध्यक्ष आणि माझ्यासोबत पोपटराव कांबळे हे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत व आर पी आयचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत तर आम्ही आजचा सातवा दिवस आहे आंदोलनाचा तर हे आंदोलन केलं होतं भेसळयुक्त शिंदी विक्री बंद करण्याबाबत सांगली जिल्ह्यातील सर्व दुकाने बंद करण्याबाबत तर आम्ही अन्न प्रशासन विभागाला व आपले राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच एक्साइज डिपार्टमेंट या दोन्ही डिपार्टमेंटना आम्ही निवेदन दिलं होतं की ही तत्काळ ही दुकानं बंद करावीत ह्या दुकानामुळे ह्या ज्या शिंदीच्या सेवनामुळे या भेसळयुक्त शिंदीमुळे अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त होत आहेत त्याच्यामध्ये वार नाही नाही त्या प्रकारचे अंमली पदार्थ मिक्स केले जातात हे आम्ही सांगून वारंवार सांगूनसुद्धा ते आमची कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही आहेत त्याच्यामुळं आम्ही आता दोन दिवस झाले गेले दोन दिवस झालं आता सात दिवस झालं आंदोलन चालू आहे गेले दोन दिवस झाला आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे सात दिवसात एक्साईज डिपार्टमेंटकडून आमच्या आमच्याकडं कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली गेलेली नाही आहे आणि आता ह्याच्यापुढं जर का त्यांनी आमची दखल घेतली नाही तर ह्याच्या संबंधित आम्ही कारवाई अशी करणार आहे कॅमेरा रस्त्यावरको आंदोलन करणार आहे आंदोलनामध्ये स्वराज्य क्रांती सेना पँथर आर्मीचे सांगली जिल्हा अध्यक्ष सत्वशील पाटील आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे आरपीआय मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सक्ते अमोल हंगे कुमार सातपुते रोहित सातपुते आदी सहभागी झाले होते महानगरी न्यूज साठी आदी मणि मिरज